Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं म्हणजे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. घरातला आपला झाडू हा माता लक्ष्मी कारक असतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की माता लक्ष्मीला ही स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे आणि स्वच्छता असली, जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो आणि झाडू ती स्वच्छता करण्याचं काम करत असतं. त्यामुळेच आपण झाडूला सुद्धा लक्ष्मीकारक असं समजत असतो. तर त्या झाडूबद्दल सुद्धा काही नियम आहेत. तो झाडू कधी मारावा कधी नाही, ज्याने माता लक्ष्मी ही साक्षात आपल्या घरी येत असते आणि कधी मारल्यावर माता लक्ष्मी ही निघून जात असते, याबद्दल सुद्धा नियम आहेत. त्याचबरोबर झाडू कधी खरेदी करावा, त्याचप्रमाणे झाडू कुठे ठेवा कुठे नाही, हे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, आपण झाडू कधी मारायला हवा, तर हे आपण सकाळी उठल्यावर सकाळी सकाळी आपल्याला झाडू मारायचा आहे. हे बघा, सकाळी सकाळी झाडू मारल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं हे आगमन होत असतं. हे आपण सकाळी लवकरात लवकर उठून आपल्याला अगोदर झाडू मारायचा आहे. म्हणजे जी काही आपल्या घरामध्ये रात्रीची साचलेली नकारात्मकता असते, जी आपल्या घराच्या अवतीभोवती नकारात्मकता असते रात्रीची साचलेली, तर ती संपूर्ण निघून जात असते आणि त्यामुळे ती निघून गेल्यामुळे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. त्यामुळे आवर्जून आपल्याला सकाळी सकाळी आपल्या घरामध्ये झाडू मारायचा आहे. दुपारच्या आत तरी कमीत कमी, तुम्ही वर्किंग असाल तर कमीत कमी दुपारच्या आत तरी आपल्याला सकाळी आपल्या घरामध्ये झाडू मारल्या जाईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे बघा, बऱ्याच जणांना अशी सवय असते की ते 2-3 वेळेस झाडू मारावा लागतो घरामध्ये आणि घरातील मुलं हे लहान मुलं असल्यामुळे किंवा भरपूर जास्त कुटुंब असलं तर जास्त सदस्य असते आपल्या कुटुंबामध्ये, तर घरामध्ये कचरा घाण ही होतच असते. त्यामुळे आपल्याला सारखा सारखा झाडू मारावा लागत असतो. तर हे बघा, तुम्ही झाडू मारला तर काहीही हरकत नाही. कमीत कमी जास्तीत जास्त आपल्याला घरामध्ये 2 ते 3 वेळेसच झाडू मारायचा आहे आणि तोही मारल्यानंतर आपल्याला पूर्ण आपण जसा झाडू मारतो आणि त्यानंतर सुपडीमध्ये आपण कचरा घेऊन तो बाहेर फेकून देतो, त्याप्रमाणे आपल्याला करायचं नाही. हे बघा, तुम्ही 1-2 वेळेस ते टाकू शकता सकाळी आणि जेव्हा आपण संध्याकाळचा झाडू मारत असतो त्यावेळेस, पण सारखा सारखा आपल्याला सुपडीमध्ये घेऊन कचरा बाहेर टाकायचा नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही तो झाडू मारल्यानंतर आपल्या घरामध्ये कचरा झाल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल आपल्या घरामध्ये भरपूर कचरा झालेला आहे, तर तो तुम्ही झाडून घ्या, पण तुम्ही एका साईडलाच तो लावून द्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये. तर त्यामुळे आपल्याला तो कचरा हा लगेच सुपडीमध्ये घेऊन बाहेर टाकायचा नाहीये, हे देखील लक्षात घ्या.
त्याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी सुद्धा zadu मारायचा नसतो. संध्याकाळचा आपल्याला zadu हा 4:30-5 पर्यंत जास्तीत जास्त मारायचा आहे, 4:30च ऑलमोस्ट. त्याच्यानंतर आपल्याला zadu मारायचा नसतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. त्यानंतर त्रिकाळ संध्याची वेळ असते, संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळच्या वेळेस चुकूनही zadu मारायचा नाही. त्यावेळेस माता लक्ष्मीचं आपलं आगमन होत असतं आणि त्यावेळेस आपण zadu मारला तर माता लक्ष्मी ही रुष्ट होऊन निघून जात असते. त्यामुळे आपल्याला संध्याकाळच्या वेळेस zadu मारायचा नाहीये, हे देखील लक्षात घ्या. अशी या आता हे मी तुम्हाला zadu कधी मारायचा कधी नाही मारायचा हे देखील सांगितलं. त्याचबरोबर आता zadu वापरण्याचे सुद्धा काही नियम आहेत, ठेवण्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर बरेच जण zadu हे दरवाजाच्या मागे किंवा पलंगाखाली ठेवत असतात. तर हे बघा, त्यामुळे आपल्याला हानी होत असते, आरोग्य हानी सुद्धा आपल्याला होत असते. त्यामुळे आपल्याला चुकून zadu हा दरवाजाच्या मागे किंवा पलंगाच्या खाली आपल्याला zadu नाही ठेवायचा. त्याचबरोबर आपल्याला पाहुणे आपल्या घरामध्ये आले किंवा कोणीही आपल्या घरामध्ये आलं की त्याला लगेच zadu दिसता कामा नये, अशा प्रकारे आपल्याला zadu लपून ठेवायचा आहे. तर तुम्ही कपाटाच्या खाली ठेवू शकता zadu. त्याचबरोबर तुम्ही इतर कुठेही जिथे सहसा कोणी आल्यानंतर लगेचच तो zadu दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठेही zadu ठेवू शकता. फक्त आपल्याला मुख्य दरवाजाच्या मागे किंवा पलंगाखाली आपल्याला zadu ठेवायचा नाहीये हे लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा zadu ठेवू शकता. zadu खरेदी करण्याचा वार हा शनिवार हा अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे आपल्याला आवर्जून हा zadu हा शनिवारी आपल्याला खरेदी करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तुटलेल्या फुटलेल्या झाडूने आपल्याला zadu मारायचा नसतो, हे पण लक्षात घ्या. हे बघा, तुमच्याकडे असा zadu असेल तर तो विसर्जित करा आणि नवीन zadu घेऊन या. पण आपल्याला तुटलेल्या झाडूने जर आपण zadu मारला तर तेव्हा देखील माता लक्ष्मी ही रुष्ट होत असते. त्यामुळे आपल्याला तुटलेला फुटलेला zadu देखील आपल्याला zadu मारायला वापरायचा नाहीये. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुम्ही पश्चिम दिशेला zadu ठेवू शकता, त्याचबरोबर उत्तर दिशेला देखील zadu ठेवणं हे शुभ मानलं जात असतं. असं म्हटलं जातं की उत्तर दिशेला सुद्धा zadu ठेवला की कुबेर देवता जी उत्तर दिशा त्यांची आहे तर ते तिथे लक्ष्मीकारक zadu ठेवल्याने आपल्याला आपला धनसंचय वाढत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला या दिशा या अतिशय शुभ मानल्या जात असतात. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते.
तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.